JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
Nashik Dindori रस्त्यावर झालेल्या भीषण अपघातात तीन परप्रांतीय द्राक्ष व्यापारी व दोघे मोटरसायकल स्वार जागीच ठार झाले आहेत. शुक्रवार दिनांक 5 रोजी दुपारी हा अपघात झाला. दिंडोरी नाशिक रस्त्यावरील आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या पुढे हाकेच्या अंतरावर असलेल्या सचिन पेट्रोल पंपजवळ महिंद्रा बोलेरो जीप क्रमांक MH 15 GR 4105 व मोटारसायकल क्रमांक MH 15 3156 यांच्यात समोरासमोर अपघात झाला. यामध्ये बोलेरो वाहनातील मुकेश कुमार यादव वय 25, अमन रामकिसन यादव वय 18, कुसुमदेवी रामकिसन यादव वय 45, सर्व राहणार बनारस, उत्तर प्रदेश, हली ड्रीम कॅसल, पंचवटी, नाशिक व मोटरसायकलवरील अनिल चिमाजी बोडके व राहुल अनिल बोडके राहणार शिंपी टाकळी, तालुका निफाड हे पाच जण जागीच ठार झाले. तर अमोल रामकिसन यादव वय 20, विकास कपिलदेव यादव वय 39, रामकिसन श्रीनाथ यादव वय 50 हे तिघे गंभीर जखमी असून त्यांच्यावर नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच दिंडोरी पोलीस त्वरित घटनास्थळी रवाना झाले व त्यांनी जखमींना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवले. या प्रकरणी दिंडोरी पोलीस स्थानकात अपघाताचा गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर करीत आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.